नमस्कार मंडळी, प्रसिद्ध कीर्तनकार आणि समाजप्रबोधनकार इंदुरीकर महाराज हे आपल्या विनोदी आणि अर्थपूर्ण कीर्तनासाठी ओळखले जातात. गेल्या काही दिवसांपासून मुलीच्या साखरपुड्यामुळे ते चर्चेत आले होते. त्यांच्या कुटुंबात कोण कोण आहे ते जाणून घेऊया. इंदुरीकर महाराजांचे संपूर्ण नाव निवृत्ती काशीनाथ देशमुख असे आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील इंदोरी हे त्यांचे गाव आहे. या गावाच्या नावावरूनच त्यांना इंदुरीकर महाराज असे म्हटले जाते. इंदुरीकर महाराज ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे स्थापक आहेत. ते कुटुंबाच्या मदतीने ही संस्था चालवतात. तसेच ते गावात एक शाळाही चालवत असल्याची माहिती समोर आली आहे. इंदुरीकर महाराजांच्या पत्नीचे नाव शालिनीताई देशमुख असे आहे. शालिनीताई देशमुख याही कीर्तनकार आहे. या जोडप्यांना दोन मुले आहेत. मुलीचे नाव ज्ञानेश्वरी आणि मुलाचे नाव कृष्णा असे आहे. ज्ञानेश्वरी देशमुख यांचा अलीकडे साहिल चिलाप यांच्याबरोबर साखरपुडा झाला. साहिल चिलाप हे नामांकित बांधकाम व्यावसायिक आहेत. ते मूळचे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील असून उच्च शिक्षित आहेत. कृष्णा देशमुख यांनी वारकरी संप्रदायाचे शिक्षण घेतले आहे. ते गायन करतात तसेच मृदंगही वाजवतात. त्यांच्या गायनाचे आणि वादनाचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत.